पुणे जिल्ह्याच्या वतीने येणाऱ्या रविवारी अकरा तारखेला मराठ्यांचे क्रांतीसूर्य संघर्षयोद्धा मनोजी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक दिवसापासून समाजामध्ये जी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला कुठेतरी उत्तर देण्यासाठी शांतता रॅली आणि मराठा आरक्षण जनजागृती व सांगता सभा या माध्यमातून अकरा तारखेला पुणे जिल्ह्यामध्ये पाटील साताऱ्यावरून येताना सारसबागेपासून रॅलीला सुरुवात होईल. सारसबागेकडनं बाजीराव रोड मार्गे, जे एम रोड मार्गे संभाजी पुतळ्यापाशी खंडोजी बाबा मंदिरासमोर संभाजी पुलाच्या आणि खंडोजी बाबा मंदिराच्या त्या चौकामध्ये रॅलीची सांगता होईल. सांगत्याच्या माध्यमातून पाटील आलेल्या समाज बांधवांना संबोधित करतील. या रॅलीमध्ये पुणे जिल्ह्यातील ग्रामीण तालुके असतील, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील सर्व मराठा समाज बांधव येणार आहेत. साधारणपणे पंचवीस लाखाच्या आसपास लोक येणार आहेत. येणाऱ्या लोकांची जागोजागी पिण्याच्या पाण्याची, जेवणाच्या पाकिटांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आपल्या माध्यमातून एकच आमचं आव्हान आहे की येताना पाऊस असल्या कारणाने आपण सोबत एखादं जर्किंग किंवा रेनकोट घेऊन यावं, मौल्यवान वस्तू आपण घरी ठेवून यावेत. पार्किंगच्या ज्या ज्या व्यवस्था येणाऱ्या रूटवरच्या व्यक्तींसाठी केल्यात त्याच रूटवरती त्या लोकांनी गाड्या लावाव्यात, तिथनं जेवणाची पाकिटं घ्यावीत, म्हणजे कोणाची गैरसोय होणार नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी मेट्रोच्या रूटला पार्किंग करावं आणि मेट्रोचा वापर करावा, म्हणजे आपल्याला पुणे शहरातील लोकांना ट्रॅफिकच्या माध्यमातून सहकार्य करण्यात येईल. दोन हजार स्वयंसेवक यावरती काम करतायत सहकार्य करण्याकरता प्रशासनाला, त्यामुळे जन जनसामान्यांना त्याचा त्रास होणार नाही याची पूर्णपणाने दखल समाज बांधव घेतील. परंतु एक विनंती आपल्या माध्यमातून करेल की अनेक दिवस आपण अनेक व्यक्तिमत्वांसाठी, राजकीय पक्षांसाठी, समाजासाठी लढलो, परंतु एक दिवस आपल्या जातीसाठी द्यावा म्हणून रविवार सुट्टीचा दिवस आहे. सर्व नोकरदार वर्ग असतील, वकील, शिक्षक, माथाडी कामगार, कंपनीतील एम I D C कामगार, सर्वांना आमचे या निमित्तानं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या घरातनं बाहेर पडा. घरातली प्रत्येक फोर व्हीलर, प्रत्येक टू व्हीलर घरातनं बाहेर काढा. तुम्ही रस्त्यावरती एक दिवस तुमच्या घरातल्या गाड्या घेऊन पुण्याच्या दिशेने या आणि पुणे जिल्ह्यामध्ये मराठा समाजाची ताकद निश्चितपणाने उभ्या राज्याला दाखवून द्या. आणि पश्चिम महाराष्ट्राची जी सांगता पुणे जिल्ह्यातनं होणार आहे त्या माध्यमातून लाखोचा जनसमुदाय येऊ द्या, अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांना करतो. धन्यवाद.